नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही जी अपडेट असणार आहे हे सरल स्टुडंट पोर्टलची असणार आहे, अत्यंत महत्वाची अपडेट. तर सरल स्टुडंट पोर्टल दोन हजार चोवीस मध्ये एक महत्वाची अपडेट आलेली आहे. तिथे वरिष्ठ स्तरावरून, राज्य स्तरावरून जे पासवर्ड आहे सर्व शाळांचे ते रिसेट करण्यात आलेले आहे आणि ते रिसेट केलेले पासवर्ड आपण आपल्या लॉग इन वरून, एच एमच्या लॉग इन वरून रिसेट कसे करायचे आणि नवीन पासवर्ड कसे तयार करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टल दोन हजार चोवीस ची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे रिसेट अँड चेंज पासवर्ड. पोर्टलवर रिसेट केलेले पासवर्ड आपण आपल्या लॉग इन वरून रिसेट कसे करायचे, मोबाईलवरून अगदी दोन मिनिटांमध्ये हे काम होणार आहे. मित्रांनो, अत्यंत महत्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्व शाळांच्या स्टुडंट पोर्टलचे जे पासवर्ड आहे ते सिस्टीम कडून रिसेट करण्यात आलेले आहे. स्टुडंट पोर्टलवर लॉग इन केल्यावर स्क्रीनवर पासवर्ड चेंजची स्क्रीन येणार आहे. त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो स्टुडंट पोर्टलला लॉग इन करत होतो तो पासवर्ड डिफॉल्ट पासवर्ड यामध्ये आपल्याला टाकायचा आहे व कन्फर्म पासवर्ड व चेंज पासवर्ड करून त्यानंतर लॉग इन होणार आहे. जर आपला स्टुडंट पोर्टलचा पासवर्ड माहीत नसेल किंवा आपल्याला आपला हरवलेला असेल तर आपण बीओ लॉग इन वरून तो पासवर्ड रिसेट करून घ्यावा लागणार आहे. त्यानंतरच रिसेट केल्यानंतर default password guest one two three हा जो आपला डिफॉल्ट पासवर्ड आहे हा टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे व त्यानंतर चेंज करून घ्यायचा आहे. तर हे प्रत्यक्ष कसं करायचं आहे याचा डेमो आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे हे काम होणार आहे. तर आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये मी स्टुडंट पोर्टल सर्च करून घेतलेला आहे. हा जो पहिला रिझल्ट आलेला आहे यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा, स्टुडंट पोर्टलचं अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. काही सूचना असणार आहे, याला आपल्याला क्लोज करून घ्यायचं आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे, आपल्याला हे सर्व माहित आहे. तर बघा, आपलं जे महत्वाचं काम आहे ते इथे आहे. तर बघा, लॉग इनचं हे जे पेज आहे यावर आपल्याला I D password टाकून अगोदर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघा, मी इथे एका शाळेचा I D password टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर कॅप्चा टाकून इथे लॉग इन करणार आहे. तर लॉग इन झाल्यानंतर आपल्याला ती जी स्क्रीन आहे पासवर्ड रिसेटची ते आपल्या समोर येणार आहे. तर बघा, आता मी याला त्या शाळेचा I D password टाकून इथे लॉग इन करून घेतलेला आहे. तर आता पुन्हा अशा पद्धतीचा इंटरफेस इथे दिसत आहे आपल्याला. तर याला आपण इथून क्लोज करून घेणार आहोत. क्लोज केल्यानंतर बघा, हा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर आपल्याला जो पासवर्ड होता आतापर्यंतचा तो आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड मध्ये टाकायचा आहे, म्हणजे इथे टाकायचा आहे या रकान्यामध्ये. आणि आपल्याला जो नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. इथे न्यू पासवर्ड आणि इथे तोच पासवर्ड रिपीट करायचा आहे, म्हणजे कन्फर्म पासवर्ड म्हणून, रिटाईप न्यू पासवर्ड म्हणून. तर बघा आता ही जी शाळा आहे या शाळेला आपण अगोदर लॉग इन केलेला आहे आणि जो पासवर्ड होता मित्रांनो आता तो आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड इथे टाकायचा आहे, तर तो मी इथे टाकून घेतो. अगदी सहजपणे आपलं हे जे काम आहे ते आपल्या मोबाईलवरून होणार आहे. तर बघा मी आता तो पासवर्ड इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर न्यू पासवर्ड जो काही ठेवायचा आहे तो इथे आपल्याला टाकून घ्यावा लागणार आहे आणि सेम पासवर्ड इथे आपल्याला टाकायचा आहे. तर बघा आता मी तो टाकून घेणार आहे. तर मित्रांनो बघा अगदी सहजपणे आपण आपल्या मोबाईलवरून हे काम करत आहोत आणि अगदी सहजपणे ते होणार सुद्धा आहे. तर इथे आपला जो जुना पासवर्ड होता तो आपल्याला डिफॉल्ट पासवर्ड मध्ये आपण टाकला आणि नवीन पासवर्ड आपल्याला जो ठेवायचा आहे तो आपण इथे पासवर्ड म्हणून इथे केलेला आहे.
कन्फर्म टाकला.
तर बघा या दोन जागी आपल्याला नवीन पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे आपण तो जुना पासवर्ड टाकला. आता इथे हे जे चेंज पासवर्ड म्हणून आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा आपल्याला जो पासवर्ड आपण ठेवणार आहोत तो बरोबर आपल्याला लिहून ठेवायचा आहे. तर बघा आता मी चेंज पासवर्डवर क्लिक करतो आणि तिथे बघा आता हे प्रोसेसिंग होत आहे.
एक आणि लगेच
मेसेज आलेला आहे student Maharashtra government says password update successfully म्हणून. तर आपला जो पासवर्ड आहे तो अत्यंत सोप्या पद्धतीने आणि सक्सेसफुली तो अपडेट तो आपला जो पासवर्ड आहे तो अपडेट झालेला आहे अशा पद्धतीचा मेसेज आपल्याला आलेला आहे.
सहजपणे आपण
तर याला सिम्पली आपण आता ओके प्रोसेस आहे हे झाल्यानंतर आपण पुन्हा इथे आता क्लोज करणार आहोत आणि आता नवीन जो पासवर्ड आहे त्याने आपण इथे लॉग इन करून घेणार आहोत.
हे जे करून काढून
तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपलं ते लॉग इन सुद्धा होणार आहे. तर बघा मी आता नवीन पास I D password टाकून घेतलेला आहे. I D आपली युडायस क्रमांक असणार आहे आणि जो पासवर्ड आहे तो आपण आता अपडेट करून घेतलेला आहे. तर बघा मी आता हा कॅप्चा टाकतो अगोदर आणि त्यानंतर तिथे लॉग इन करणार आहोत आपण. तर बघा I D password आपण टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे. आता लॉग इन करतो मी. लॉग इन केल्यानंतर ते जे आहे शाळा लॉग इन झालेली आहे अत्यंत सोप्या पद्धतीने. बघा अशा पद्धतीने. तर मित्रांनो बघा सरल स्टुडंट पोर्टलमध्ये सिस्टीम कडून जे पासवर्ड रिसेट करण्यात आलेला आहे तो पासवर्ड आपण आपला तो चेंज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलवरून ते होणार आहे आणि जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्या लक्षात ते आलेलं असेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीचा नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. <clears throat>